शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. तो समर्थांना श्रीरामांच्या चरणी नमस्कार करून आपण आजचा श्लोक घेऊया. श्लोक नंबर बारा. त्यांच्या प्रेरणेने हे कार्य होत आहे. तो बारावा श्लोक आहे, मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देहबुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. तो ह्याच्या आधीचे पण दोन श्लोक आपण बघितले, दहा आणि अकरा. त्यामध्ये एक तुमच्या लक्षात असं आलं असेल आणि ते परत परत समर्थ सांगतायत की कुठलंही दुःख मनामध्ये आणून, दुःख हे दोन गोष्टींनी होतं. एक म्हणजे मनासारखी गोष्ट झाली नाही, आणि दुसरी कधीतरी काहीतरी अपयश आलं असेल, काही असेल, ते आपण उगाळत बसलो तर शोक हा त्याचाच आहे. शोक, चिंता, आणि चिंता ही मेजरली मला असं म्हणायचंय फ्युचरिस्टिक आहे. शोक चिंता, तो शोक कशाचा, जे घडून गेलंय त्याचा, चिंता कशाची, तर पुढे घडणार आहे ते. आता तुम्ही मला सांगा की आजच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही शोक करत बसला झालेल्या घटनांचा, ज्या चुका झाल्या, जे अपयश मिळालं, ज्या गोष्टी मनासारख्या झाल्या नाहीत, तर काय होईल? तुमचा आजचा पूर्ण वाया जाईल. आणि आज वाया गेला, आत्ता वाया गेला तर पुढचं भविष्य चांगलं नसणार आहे. त्याचबरोबर पुढचं भविष्य चांगलं नसू शकतं असा विचार केल्याने सुद्धा आज खराब होणार आहे. हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. कितीतरी लोक माझं पुढं वाईट होऊ शकतं हा विचार करून आयुष्य जगतात. आणि असं जर आयुष्य तुम्ही जगलात तर तुम्हीच तुमचं आयुष्य क्रिएट करताय ना. कारण पुढं एखादी एखादी गोष्ट म्हणजे एक टार्गेट तुम्ही घेतलं, तुम्ही बिझनेसमध्ये आहात, जॉबमध्ये आहात, प्रोफेशनमध्ये आहात, एखादं काम तुमच्याकडे आहे आणि ते तुम्हाला जमणार नाहीये, तुमच्याकडनं होणार नाही, आणि त्यामध्ये काहीतरी घोटाळा होणार आहे, त्यामध्ये काहीतरी चूक होणार आहे, ह्या विचाराने जर तुम्ही काम केलं तर काय होईल? आणि मग त्याच्याशी निगडीत चिंता, हे काम नीट नाही झालं तर त्याचे पुढचे परिणाम काय होतील, बॉस मला रागवतील किंवा बिझनेस माझा जाईल, तो माझा क्लायंट तुटेल वगैरे वगैरे सगळे. म्हणजे पुढं काय, पुढं काय, पुढं काय असं जर विचार केला तर पूर्ण आयुष्याचं काय चाललंय नक्की, आयुष्याचं फार म्हणजे जसं मराठीमध्ये एक क्षण आहे, मराठीमध्ये एक म्हण आहे, मन चिंती जे वैरी न चिंती. इतका घाणेरडा विचार, इतका वाईट विचार तुम्ही तुमच्याबद्दल करू शकता जो तुमचा शत्रू सुद्धा करू शकणार नाही. सो चिंता ही त्यापैकीच एक आहे. चिंता मनाला, चिंता मनुष्याला जिवंतपणे जाळते.
सो शोक किंवा चिंता ह्या दोन्ही घेऊन उराशी बाळगून जर तुम्ही आज काम केलं तर तुमच्याकडनं काम होणारच नाही. चांगलं कामाची अपेक्षाच नाहीये त्याच्यामधनं. जस्ट एक विचार केला करा की तुम्ही तुमचं मन प्रफुल्लित असताना, चांगलं असताना, आनंदी असताना चांगलं काम करू शकता का? तुमच्या मनामध्ये वेगवेगळ्या चिंता असताना, दुःख असताना आणि भीती असताना. चिंता म्हणजे काय? पुढची येणाऱ्याची भीती, की माझ्या मनासारखं होणार नाही, हे असताना तुम्ही जास्त चांगलं काम करू शकता. मग तेच समर्थ इथे सांगतायत आणि तेच प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही काम करताना, रिलेशनशिप बिल्ड करताना, म्हणजे आयुष्यातल्या कुठल्याही गोष्टीसाठी तुमच्या आयुष्यात, मग ते व्यवसाय संदर्भात असू दे, पैशा संदर्भात असू दे, सोशल लाईफ बद्दल असू दे, फॅमिली बरोबरच्या लाईफ बद्दल असू दे, मित्र मित्र मित्रमैत्रिणींबद्दल असू दे, तुम्ही फिरायला गेलेला असाल, तुम्ही फिरायला गेलाय आणि पूर्वीचं दुःख ठेवलंय मनामध्ये, पुढची चिंता ठेवली आहे, तुम्ही खरंच त्या फिरण्याचा आनंद घेऊ शकता का? म्हणून आज आजमध्ये राहणं, बिंग इन प्रेझेंट हे शिकवलं जातं. बिंग इन प्रेझेंट, जी मुवमेंट आहे ती जगा. आजपर्यंत झालं ते सोडून द्या, कारण का टाइम मशीन नाहीये. टाइम मशीन घेऊन तुम्ही मागे गेलात आणि मग तिथनं हुडकून काढलं कुठं चूक झाली होती. ते पिक्चर असतात ना भरपूर भरपूर टाइम मशीनचे खूप पिक्चर आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही ते मागे गेलात, मग तिथं काहीतरी तुम्ही चेंज केलं आणि इकडे आलात, असं आहे का? नाहीच आहे ना. आणि फ्युचरमध्ये पण जाऊ शकत नाही. तो आजचा आज तुमचं आयुष्य कसं चांगल्या पद्धतीने तुम्ही जगू शकता त्यावर फोकस करायला पाहिजे. आणि त्यासाठी पुढची दोन श्लोक आहेत. विवेके देहबुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्तिभोगीत जर. देहबुद्धी म्हणजे काय, की आजपर्यंत जे घडलंय तेच पुढे घडू शकतं, अशी एक इच्छा, अशी एक मनामध्ये धारणा की मी असाच आहे, माझा असंच आहे, मी अशीच आहे, माझं असंच होणार आहे, आजपर्यंत जे झालंय तेच पुढे होणार आहे. नाही, सतसत विवेक बुद्धी इथं वापरायला पाहिजे, योग्य विचार वापरायला पाहिजेत. कारण का, प्रत्येक व्यक्तीकडे अशी एक जबरदस्त पॉवर आहे की तो आजपर्यंत जगलेलं आयुष्य ह्यापेक्षा प्रचंड वेगळं आयुष्य येणाऱ्या वर्षांमध्ये जगू शकतो. आणि अशी कितीतरी उदाहरणं तुमच्या आजूबाजूला पण असतील. फार मोठ्या उदाहरणांबद्दल बोललं की लोकांना वाटतं हा त्यांनीच करायचं असतं, आपण करण्यासारखं नाही. आवश्यकता नाही, तुमच्या जस्ट आजूबाजूला पहा आणि अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला मिळतील की जे आहे त्यापेक्षा खूप प्रचंड वेगळं पॉझिटिव्ह आयुष्य निर्माण केलं गेलं. तो जड बुद्धी, देहबुद्धी. आणि त्याचबरोबर मागच्याच अकराव्या श्लोकामध्ये आपण पाहिलं की देहबुद्धी, देहाबद्दलचे विचार, देहाबद्दल होणारे अडचणी, त्रास, देहाबद्दल, देहाला कोण करावे, देहाच्या म्हणजे आराम, आळशीपणा हे सगळं सोडून तुम्हाला काम करावं लागणार आहे, कर्म करावं लागणार आहे. तो देह देह दुःख जे आहे ते सोसून जायला पाहिजे. तो ते जसं आहे तसं हे तर बुद्धीबद्दल बोललेलं आहे, देह देह दुःखाबद्दल बोललेलं आहे, देहबुद्धीबद्दल बोललेलं आहे. तोच विचार सतत मनामध्ये असायचं कारण नाही. आजपर्यंतचे आयुष्य त्यापेक्षा पूर्णपणे वेगळं तुम्ही आयुष्य जगत राहता. आणि ह्या सगळ्या गोष्टी सोडून जर तुम्ही आयुष्य जगला तर तुमचं पूर्ण आयुष्य हे मुक्तीचं असू शकतं. सगळ्यात मोठं बंधन जे व्यक्तीला आहे ते म्हणजे ह्या घाणेरड्या बुरसट विचारांचं, दुःखाचं, जुन्या गेलेल्या रिग्रेटचं आणि अननेसेसरी पुढच्या येणाऱ्या गोष्टी जे होईल ते पुढे बघितलं जाईल ना. आज जे तुमच्या हातामध्ये आहे ते तुम्ही कम्प्लीट करणं आवश्यक आहे. तो आजच्या ह्या श्लोकाचा ऍक्शन प्लॅन काय आहे? जे झालं वाईट, जे झालं ते गंगेला मिळालं, विषय सोडून द्या. ते आहे म्हणजे मी तसाच आहे अशातला काहीही अर्थ नाही. आणि हे पूर्णपणे खोटं आहे की आजपर्यंत ज्या पद्धतीचं आयुष्य तुम्ही जगलात तसंच तुमचं आयुष्य आहे, पुढं होणार आहे असं नाहीये. जर तुम्ही आज ऍक्शन बदलली, आजचे तुमचं जे आयुष्य आहे ते आजपर्यंत तुम्ही केलेल्या गोष्टींचा रिझल्ट आहे. पुढच्या येणाऱ्या आयुष्यातले रिझल्ट तुम्हाला बदलायला असतील, बदला बदलायची इच्छा असेल, बदलावेसे वाटत असतील तर आज बदलण्याची आवश्यकता. तर ते तुम्ही करा. काय गोष्टी आहेत त्या सगळ्या सोडून द्या. एका कागदावर एक काम करा, एक सिंपल एका कागदावर ज्या पूर्वीच्या सगळ्या गोष्टी आहेत ना ते लिहून काढ. जे काय मनामध्ये आहे, बुरसट विचार आहेत, घाणेरडे विचार आहेत, स्वतःबद्दलचे वेगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या लिहून काढा मस्तपैकी फर्स्ट क्लास. त्याचबरोबर पुढच्या आयुष्यातल्या चिंता ज्या काय असतील त्या पण लिहून काढा. वहीच्या एका पानावर सुवाच्य अक्षर, अगदी वेळ घेऊन जो काय असेल तुम्हाला तो हे करा, सगळं लिहून काढा आणि तो कागद घेऊन जाळून टाका. तो पूर्णपणे जळताना पहा, प्रत्येक अक्षर जळताना पहा, त्याच्यावर उघडा करूनच जाळा तो. अशा ठिकाणी जाळा की जो उडून जाणार नाही, काही होणार नाही. प्रिकॉशन घ्या, तो कागद जाळताना तो कुठे उडून जाणार नाही, त्याच्यामुळे काहीतरी कुठेही आग वगैरे लागणार नाही, ही काळजी घेऊन योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी तो जाळा पूर्णपणे आणि प्रत्येक अक्षर त्याचं जळताना पहा.
ह्यांनी तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या ह्या गोष्टी आपोआप निघून जातील, बेचिराख होतील आणि एक नव्याने तुमचं आयुष्य पूर्णपणे प्रेझेंटवर लक्ष ठेवून प्रेझेंटसाठी जगायला आजपासून सुरुवात. तुमचं आयुष्य पूर्णपणे यशस्वी बनवणं, श्रीमंत बनवणं, आनंदी बनवणं हे पूर्णपणे तुमच्या हातात. तुम्हाला सर्वांना सुखी, समृद्ध आणि यशस्वी आयुष्य शुभेच्छा. नमस्कार. जय जय रघुवीर समर्थ.